पारोळा इथं दिनांक 12 रोजी NS high school इथं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विरोधकांवर लाडकी बहीण योजनेचे विरोध करणारे आणि पैसे कुठून आणणार असे म्हणणारे विरोधक आता बहिणीला 3000 रुपये देणार असल्याचं सांगत आहेत. महाविकास आघाडी महायुतीचा वचननामा चोरून घेतल्याचा देखील आरोप केला. महायुती भगवा झेंडा विधानसभेवर फडकवा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. पारोळा येथील NES high school रंगणात महायुतीचे उमेदवार अमोल चिमणराव पाटील यांच्या प्रचारात आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, खासदार स्मिता वाघ, आमदार चिमणराव पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष जळकेकर महाराज, एकलव्य संघटनेचे प्रदेशाध्यक्ष पवनराजे सोनवणे, सुरेंद्र बोरा, जिल्हाप्रमुख वासुदेव पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख मनोज पाटील, शिवसेना तालुका प्रमुख मधुकर पाटील, रवींद्र जाधव, बाजार समिती माजी सभापती शालिक भाऊ गायकवाड, माजी नगर अध्यक्ष रवींद्र महाजन, माजी नगरसेवक अशोक चौधरी, डॉक्टर नरेंद्र ठाकूर, जगदीश ठाकूर, अमोल जाधव, संजय सारी पसमाजी सभापती अनिल महाजन, युवासेना माजी संजय साडी तसेच शेतकऱ्यांना HP विद्युत मोटार वीज बिल माफ करण्यात येईल व इतर बिलात 30% सूट देण्यात येईल असं मुख्यमंत्री यांनी आश्वस्त केलंय. आम्ही घेणारे नव्हे तर देणाऱ्यांमधील आहोत. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक योजना सुरू करणार असून शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहोत. कोणत्याही शेतकऱ्याला आम्ही वारावर सोडणार नसल्याचं सांगत आम्ही यामध्ये आहोत, घेणाऱ्यांमध्ये नाही, असा टोला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता लगावलाय. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन यांनी देखील धुवाधार भाषण दिलं व व्यासपीठावर खासदार स्मिता वाघ, आमदार चिमणराव पाटील यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केले. मुख्यमंत्र्यांनी अमोल पाटील यांचा प्रचार जोमात केल्याचं दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.